नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पापडी चाट. आता उन्हाळा सुरू झाला आहे, त्यामुळे संध्याकाळच्या जेवणाचा खूप कंटाळा येतो, तर त्यासाठी हे एक चांगलं ऑप्शन आहे. चाट कोणाला आवडत नाही असं नाही, सगळ्यांनाच आवडतो. तर त्यासाठी हे जे मी चाट बनवते, म्हणजे आपण इथे पांढरे वाटाणे घेतलेले आहेत, तर हे मी थोड्या वेगळ्या प्रकारे बनवते की हा रस्सा जो आहे तो तुम्ही भाताबरोबर पोळीबरोबर पण खाऊ शकता. चाटला तर आपण बनवणारच आहोत. तर इथे मी पांढरे वाटाणे घेतलेत, हे साधारण 7-8 तास भिजत घातले होते. त्याचबरोबर मी इथे 2 बटाटे, 1 कांदा आणि 1 टोमॅटो घेतलेला आहे. हे पण आपण कुकरला लावणार आहोत. तर आता हे जे वाटाणे आहेत त्याच्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. त्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालू, हळद, हिंग आणि थोडंसं आपण मीठ घालून हे शिजवून घेऊया. मी पाणी अजून थोडं घालते. एक इंची सोडाही घातला तरी चालेल, पण आता भरपूर भिजलेत वाटाणे, त्यामुळे काही तसा प्रॉब्लेम नाही आहे, शिजतील ते. आणि इकडे मी टोमॅटो, कांदा आणि बटाटा घेतला आहे. कांदा टोमॅटो तर ग्रेव्हीसाठी, पण बटाटा म्हणजे एक तर मिळून येण्यासाठी असं घेतलं आहे, थोडा वेगळा प्रकार करून दाखवायचा म्हणून. आता आपण हे कुकरमध्ये ठेवूया आणि ह्याला आपण 5 ते 6 शिट्ट्या करून घेऊया. तुम्ही एकत्रही टाकू शकता कुकरमध्ये, पण माझ्या कुकरच्या ह्याच्यातून खूप पाणी बाहेर येतं म्हणून मग मी या पद्धतीने ठेवलं आहे. तर आपण आता ह्याला 5 ते 6 शिट्ट्या करून घेऊ. इथे आपल्याला आता पापडीसाठी आपण पीठ मळून घेतोय. तर इथे मी 2 वाट्या हा मैदा घेतला आहे आणि 2 चमचे रवा घेतला आहे. त्यामध्ये आपण घालणार आहोत थोडं चवीला मीठ, थोड्या ओवा घालते, कारण या पापडी नुसती पण खायला कधी कधी छान लागते म्हणून मी घालते, तुम्ही नाही घातलं तरी चालेल. मी थोड्या ओवा घालतोय आणि मी 2 चमचे तूप घालते. आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. मार्केटला पण आपल्याला पापडी मिळते, पण घरी केलेली पापडी जास्त छान लागते. तुम्ही या पद्धतीने करून बघा आणि होतात पण भरपूर. आपण हे पीठ मळून घेऊया. इथे बघा आपलं पापडीचं पीठ भिजवून तयार झालंय. आपण आता चटण्या बनवेपर्यंत याला झाकून ठेवूया.
इथे बघा आपण आता चटणी बनवतोय. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय. इथे आपण घेतला हा पुदिना, कोथिंबीर, हे 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, 3 लसणाच्या पाकळ्या, थोड्या आल्याचा तुकडा आणि इथे मी बारीक शेव घेतली आहे. याने चव खूप छान येते. कुठलंही फरसाण जरी घेतलं तुम्ही याच्याऐवजी तरी चालण्यासारखं आहे, पण एकदा नसेल घालत तुम्ही कधी तर घालून बघा, खूप छान चव येते याला. तर फरसाण नव्हतं म्हणून मी शेव घातली आहे. इथे जिरं, इथे आपण घालू मीठ, हे काळं मीठ आहे म्हणजे सेंदव म्हणतो आपण ते. तुम्ही लिंबूही पिळू शकता किंवा चिंचही घालू शकता. मी इथे दही घालतीये. घालूया पाणी आणि बारीक वाटून घेऊया. इथे बघा आपली चटणी तयार झाली आहे, मस्त हिरवीगार चटणी झाली आहे. तुम्ही अशी चटणी फ्रीजमध्ये बनवून ठेवा. आता उन्हाळा आहे, कशावर पण लागते आपल्याला, चाटला तर येतेच उपयोगाला, पण तुम्ही सँडविचला वगैरे पण वापरू शकता. मी थोडी पातळ केली आता, पण तुम्ही थोडी घट्टही करू शकता. तर आपली ही झाली हिरवी चटणी. इथे जे आपण पुदिन्याचे पानं घेतली आणि हे जे दांडे उरतात ना, तर हे तुम्ही असेच कुंडीमध्ये असे खोसून टाका, एखाद्या रिकामा पॉट असेल तर. ह्याला परत पुदिन्याची पानं यायला लागतात आणि तुम्हाला घरच्या घरी फ्रेश पुदिना पण मिळतो. मी हे असंच केलेलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगते, चांगला पुदिना येतो याला, पण असे जाड जाड दांडे घ्यायचे त्याच्याबरोबर आणि एखाद्या कुंडीमध्ये किंवा कुंडीत येण्यास थोड्या वेळ थोडे दिवस पाण्यामध्ये ठेवा ग्लासमध्ये, त्याला पानं फुटली का मग कुंडीत लावा, तरी चालण्यासारखं आहे. आपली हिरवी चटणी झाली आहे, पीठ मळून झालं आहे. आता आपण गोड चटणी करतोय. इथे मी चिंच गरम पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, तिचा पल्प काढून घेतला आहे. तर आपण ही पॅनमध्ये घालूया. यामध्ये घालू आपण मीठ, हे काळं मीठ, थोडंसं लाल तिखट, चाट मसाला आहे तो मी थोडा घालते. हे आपण घालूया गूळ. तो गोड कसं लागेल त्याप्रमाणे ॲडजस्ट करा. साधारण एवढी एवढी चिंच होती त्या अंदाजाने गूळ घातलाय. आपण हिला चांगली उकळी येऊ देऊ. इथे आपण कुकर बघूया आपला. शिट्ट्या झाल्यात, कुकर गार पण झालाय.
पांढरे वाटाणे पण छान शिजलेत. आपण आता याला फोडणी घालून घेऊ. इथे आपली चटणी पण छान उकळी आली, चटणीला पण, गोड चटणीला. आता आपण हिला गॅस बंद करू, कारण तशी गार झाल्यावरती थोडी घट्ट होईल. इथे आपले पांढरे वाटाणे चांगले शिजलेत, ते हळद टाकले म्हणून ते पिवळे दिसतात ते. तर आपण आता त्याला फोडणीला घालूया. इथे मी तेल घेते. इथे जर आपण कुकरला टोमॅटो आणि कांदा लावला नसता तर इथे आपण बारीक चिरून टाकला असता, पण मी कुकरला लावला त्याच्यामुळे आपण डायरेक्टच ओतणार आहोत. इथे आपलं तेल चांगलं तापलंय, आपण घालूया जिरं. इथे मी आलं, लसूण आणि मिरची वाटून घेतली आहे, ते घालते. जनरली रगडा करत असताना आलं लसूण नाही वापरत, पण मी तुम्हाला म्हटलं की हा मी वेगळ्या पद्धतीने करते आहे, तर तुम्ही याही पद्धतीने करून बघा, खूप छान लागतो. थोडं घालते हिंग. ते घालणार आहोत आपण हा मसाला आहे घरचा, 2 चमचे धनेपूड. मी मगाशी सांगायची विसरले, त्या चिंचेच्या चटणीत आपण जिरा पूड घातली 1 चमचा, ही भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे. मी मगाशी सांगायची विसरले. आणि नंतर मी थोडासा गूळ पण वाढवला होता त्याला, कारण आंबट लागत होती चव घेऊन बघितल्यावर. तर हे चांगलं आपण परतून घेऊया. आता हे जर कुकरला नसेल टोमॅटो आणि कांदा टाकला तर तुम्ही या स्टेजला इथे टाकू शकता, पण मी ऑलरेडी केला आहे म्हणून मग मी काही ते टाकत नाही. घालूया वाटाणे. मला थोडेसे जरा कमी शिजल्यासारखे वाटले होते पांढरे वाटाणे, म्हणून मी परत एकदा 2-3 शिट्ट्या घेतल्या. आपण घालूया चवीप्रमाणे मीठ. शिजताना आपण थोडंसं मीठ घातलं होतं, पण आता थोडं घालूया. तुम्ही या पद्धतीने हा रगडा करून बघा, भन्नाटच लागतो.
आपण याला छान उकळी येऊ देऊ. आपल्या दोन्ही चटण्या तयार झाल्या, रगडाही तयार आहे. आता आपण पुऱ्या करायला घेऊया. त्या छान एक दोन उकळी येऊ देऊ, मग आपण बाजूच्या गॅसवरती त्याला शिफ्ट करूया. इथे बघा आपला रगडा छान झाला आहे. आपण थोडासा घालूया गरम मसाला. आणि आता आपण ह्याला ना बाजूच्या गॅसवरती ठेवूया थोडं आटण्यासाठी. इथे आपण कढई तापत ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकलंय. आपण पुऱ्या लाटायला घेऊ. एक मोठी पोळी लाटणार आहे. तो पोलपाट लहान आहे, तुमच्याकडे गॅसच्या ओट्यावर पण तुम्ही करू शकता. इथे ओटा पण लहान आहे, त्यामुळे आपण पोलपाटावर करतोय. इथे मी पाण्याच्या बाटलीचं झाकण घेतलंय आणि आपण छोट्या छोट्या पुऱ्या काढून घेऊया. तेल तापलंय का बघूया. तेलही तापलंय. आपण एक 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 पुरी यामध्ये घालून घेऊ. मगाशी सांगायची विसरली, याला मी टोचे मारले होते फोर्कनी, त्यामुळे त्या पुऱ्या कमी फुगतील. आणि याच पद्धतीने अजून एक पोळी करून घेऊया. आणि आपण या चमच्याने या पोळीला असे छिद्र पाडून घेऊ, म्हणजे त्या पुऱ्या फुगणार नाहीत.
बघा आपल्या पुऱ्या पण छान झाल्यात. ह्याही काढून घेऊया. याच पद्धतीने बाकी पुऱ्या करून घेऊ. इथे बघा आपला रगडा छान तयार झालाय. आता आपण प्लेटिंग करायला घेऊ. बघा आपण इथे रगडा घेतलाय, त्यावरती घालूया आपण ह्या पापड्या. तुम्हाला आवडेल तसं तुम्ही खाऊ शकता, पण घरात अशाच आवडतात म्हणून मी तसंच दाखवते. घालूया कांदा, टोमॅटो, हिरवी चटणी, गोड चटणी, बारीक शेव. तुम्ही याच्यावरती दही पण टाकू शकता, मी काही टाकत नाही आता. चाट मसाला. इथे आपले पापडी चाट बनवून तयार झालेलं आहे. याच्यावर तुम्ही दही पण टाकू शकता, मी आत्ता टाकत नाही आहे कारण मला नको आहे म्हणून. तर तुम्ही दही वापरू शकता. नंतर तुम्ही हा जो चाट आहे तुम्ही समोस्याबरोबर पण खाऊ शकता. तर आता उन्हाळा आहे, आपण काहीतरी थंड आणि छान असं चटकदार खायचं म्हणतो, तर तुम्ही हे नक्की करून बघा पापडी चाट. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आम्हाला सांगा. तसंच Thikat Tadkaला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.